सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अंतर्गत निर्भय कन्या अभियान हे अभियान जे आपण महाविद्यालयामध्ये राबवत आहोत आणि त्यातला एक भाग म्हणजे विद्यार्थिनींचं समुपदेशन, प्रबोधन आणि त्या अनुषंगानं भारतीय राज्यघटनेनं स्त्रियांना जे घटनादत्त अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारांची ओळख त्यांना व्हावी या भूमिकेतून आज या ठिकाणी ॲडव्होकेट गजेंद्र बागल जे अत्यंत अनुभवी असे विधिज्ञ आहेत आणि ते या आपल्या महाविद्यालयामध्ये तुमच्या प्रबोधनासाठी मार्गदर्शनासाठी आलेले आहेत. मी त्यांचं सर्वात प्रथम महाविद्यालयाच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. त्याचबरोबरीनं या अभियानाचे समन्वयक सागर शिंदे सर, उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लाडक्या विद्यार्थिनी भगिनी. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटना लिहित असताना या भारतातल्या अगदी छोट्यातल्या छोट्या घटकाचा विचार करून मोठ्यातल्या मोठ्या शक्तींपर्यंत अत्यंत सूक्ष्म अशा पद्धतीनं जे निरीक्षण आणि अभ्यास केलेला आहे आणि त्याच्या आधारानं घटनेमध्ये मूलभूत हक्क आणि कर्तव्य या दृष्टीनं जी कलमं या ठिकाणी घेतलेली आहेत ती कलमं म्हणजे कवचकुंडल आहे. त्या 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 समाजातल्या उपेक्षित घटकांना वर्षोनुवर्ष आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय हक्कांपासून, अधिकारांपासून की जे निसर्गदत्त असे अधिकार असतात, वंचित राहिलेले जे घटक आहेत त्या घटकांना यथोचित न्याय मिळावा अशा सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून घटनेमध्ये ह्या तरतुदी केलेल्या आहेत. आणि या कवचकुंडलांचा त्या त्या घटकानं स्वतःच्या विकासासाठी उपयोग करून घेतला पाहिजे. मानसिक, बौद्धिक, आर्थिक विकासासाठी आणि सामाजिक विकासासाठी उपयोग करून घेतला पाहिजे या भावनेतून ही घटना आलेली आहे. आणि ह्या घटनेची ताकद इतकी मोठी आहे, पण तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी या भूमिकेतून ज्याच्यासाठी ते आहे त्यालाच त्याची जाणीव नाही. आणि आजही जवळजवळ 75 वर्ष झाली तरीसुद्धा या बाबतीमध्ये जाणीव जागृती करावी लागते. ही फार मोठी शोकांतिका आहे. त्याचं कारण मुळात हजारो वर्षांच्या या संस्कृतीमधल्या काही अशा गोष्टींमध्ये आहे की त्या गोष्टी कदाचित त्या काळामध्ये गरज म्हणून तयार झाल्या असतील, पण कालांतरानं त्याच्यामध्ये एक परिवर्तन व्हायला हवं होतं, बदल व्हायला हवे होते, ते झाले नाही. उलट त्याचं सातत्यानं सातत्यानं आणि सातत्यानं पुनरुज्जीवन करण्याचे प्रयत्न समाजातल्या काही शक्ती सतत करताना दिसत आहेत आजही. खरं तर चिकित्सा करणं, प्रश्न पडणं, हे असं का असं स्वतःला वाटणं, हेच माणूस या भोवतालच्या वातावरणामुळे विसरून जातो आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तशाच राहतात. हजारो वर्षांपूर्वी आपल्या मनावर आणि मेंदूवर ज्या ग्रंथांचा पगडा होता ते ग्रंथ आणि त्याच्यात मांडलेलं कदाचित त्या काळाच्या दृष्टीनं योग्यही असेल, पण कालांतरानं त्याच्यात बदल व्हायला हवे. कारण काळानुरूप बदल करून घेणं ही निसर्गाची एक प्रक्रिया असते, पण ते झालेलं नाही. आणि मग मनुस्मृतीमध्ये एक ऋचा येते पहा, की ज्यामध्ये स्त्रियांचा एक खूप सन्मान पण केला गेलेला आहे, स्त्रीला देवी स्वरूप मानलं गेलेलं आहे. आणि ज्या घरामध्ये स्त्रीची पूजा केली जाते, तिचा मान राखला जातो, तिचा सन्मान केला जातो, तिथं देवता वास करतात. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता असं म्हटलेलं आहे. म्हणजे असा सन्मान दिलेला आहे. तर त्याच वेळी एक ऋचा असं सांगते की पिता रक्षती कौमारे, भ्राता रक्षती यौवने, पुत्र रक्षती वार्धक्ये, न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती, अशी एक ऋचा त्यामध्ये आहे. की मुलगी म्हणून जन्माला आलेली जी कोणी असते, लिंगभेद हा निसर्गानं जरी दिलेला असला तरी माणूस म्हणून जीव, प्राण, शरीर त्या गोष्टी तर एकच असताना सुद्धा केवळ लिंगभेद ह्या निसर्गभेदाचा वापर करून स्त्रीला दुय्यमत्वाचं स्थान दिलं गेलं. आणि मग त्या मुलगी म्हणून जन्माला आलेल्या त्या स्त्रीलिंगी जीवानं मुलगी म्हणूनच जगलं पाहिजे. आणि मग त्या दृष्टीनं मग तिनं स्वतःच्या मनाचा आणि मेंदूचा विचार न करता दुसऱ्याच्या मनाने आणि मेंदूने विचार केला पाहिजे. तिचं शरीर भरण पोषण सुद्धा तिनं स्वतः न करता दुसऱ्यावर तिनं अवलंबून राहिलं पाहिजे. अशा पद्धतीची एक वैचारिक मांडणी झाली. आणि मग मुलगी म्हणून जन्माला आल्यानंतर बालपणी तिचं पालन पोषण करणं, तिचा सांभाळ करणं, तिला वाढवणं हे पित्याचं कर्तव्य असतं. पिता रक्षती कौमार्य.
त्याच्यानंतर मग सांस्कृतिक परंपरेनुसार विवाह नावाची जी गोष्ट आहे, मग विवाह संस्था येते, कुटुंबाच्या त्या संस्थेतली विवाह संस्था येते. आणि मग ही विवाह संस्था ही शेवटी जीव जीवाणू जे असते, जीवो जीवश्च जीवनम याप्रमाणे ही सृष्टी जी आहे ती विकसित व्हावी म्हणून विवाह नावाची संस्था आली. आणि मग त्या विवाह नावाच्या संस्थेनं पती पत्नी नावाची संकल्पना आली. आणि मग पत्नी म्हणून तिनं वागत असताना, जगत असताना कालांतरानं भ्राता रक्षती यौवने, यौवनामध्ये भ्रात्यानं म्हणजेच तिच्या नवऱ्यानं तिचा सांभाळ करायचा असतो, त्यानं तिचं भरणपोषण करायचं असतं, सांभाळ करायचा असतो, तिला तिचं स्वतःचं काही नाही. वृद्ध झाल्यानंतर मग पुत्राचं ते कर्तव्य असतं, पुत्रानं तिचा सांभाळ करायचा असतो, पुत्र रक्षती वार्धक्य. आणि सर्वात शेवटी मग असं म्हटलं, न स्त्री स्वातंत्र्य अर्हती, ती स्वातंत्र्य देण्याच्या लायकीची नाही, लायकीची नाही असंच डायरेक्ट म्हटलेलं, तिला स्वातंत्र्य दिलं. म्हणजे निसर्गानं आम्हाला सगळ्या गोष्टीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. हवा, पाणी, वीज, प्रकाश हे सगळं जे आहे त्याच्यावर कोणाचाच हक्क आणि कर्तव्य हे नाही, मालकी नाही, स्वामित्व नाही, निसर्गात आहे. तसं जीव हा सुद्धा निसर्गात आहे, जन्माला येणार आहे. पण तरी सुद्धा न स्त्री स्वातंत्र्य मर्हती, ती स्वातंत्र्य देण्याची कदाचित का कसं कशामुळं त्याला कारणीभूत परिस्थिती, पण हे तसंच राहिलं. आणि पुढे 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 मग गुलामीची वृत्ती आली वगैरे. मग ह्या सगळ्याच्या विरोधात 175 वर्षापूर्वी प्रबोधन झालं. सावित्रीबाई फुलेंपासून तर अगदी शाहू महाराजांपर्यंत अनेकांनी जे काही केलं त्याचा परिपाक म्हणजे तुम्ही आज मोकळा श्वास घेत आहात. स्वातंत्र्योत्तर काळात मग ही घटना आली. या घटनेनं त्याला कायद्याची कवच कुंडलं दिली, पण ती कवच कुंडलं आम्हाला माहीत नाही. आणि मग बागल सरांसारखे जे काही विधिज्ञ आहेत की ज्यांचा त्याच्यामध्ये एक अत्यंत चांगला अभ्यास आहे, त्यांच्यासारख्यांचं आपल्याला मार्गदर्शन आहे. आणि त्या दृष्टीनं मग आजच्या काळातल्या पिढीला त्याची जाणीव व्हावी, दिशा मिळावी म्हणून आजचा हा कन्येला निर्भय करविणारा असा हा कार्यक्रम आहे. निर्भया कधी होते? जोपर्यंत तुम्ही अज्ञानी असता, अडाणी असता, तोपर्यंत तुमच्या मनात भीती आहे. पण जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीचं ज्ञान होतं, भीती पळून जाते. ती भीती जावी आणि तुम्ही निर्भय व्हावात म्हणून हे कायद्याचं ज्ञान. आणि भीती हा सगळ्यात मोठा राक्षस आहे, तो मानगुटीवर बसलेला आहे. आपल्या सगळ्याच्या मानगुटीवर सगळ्या प्रकारच्या ज्या भीती आहेत त्या आपल्या मानगुटीवर बसलेल्या आहेत. आणि या भीतीमुळं, भीतीच्या मागं अज्ञान आहे. तुम्हाला जर एकदा कळलं की हे असं असं आहे, तुम्हाला जर दुसरं कोणी सांगितलं ते तसं नसतं, तुम्हीच सांगतात तसं नाही, ते असंच आहे, म्हणजे भीती पळून गेली. तुम्ही घाबरता का? तर ज्ञान नाही म्हणून. आणि ते ज्ञान व्हावं म्हणून आजचा हा उपक्रम आहे. मी या निमित्तानं जास्त वेळ घेणार नाही. खरं तर बागल सरांना तुम्हाला ऐकायचं आहे, त्यांचं कायद्याचं ज्ञान तुम्हाला समजून द्यायचं. कदाचित ते थोडंसं कायदा म्हटलं, त्याचं ज्ञान म्हटलं, त्याची भाषा म्हटलं की कदाचित कंटाळवाणं वाटतं, पण ते कवचकुंडल आहे, लक्षात घ्या. सगळ्यांनी मन देऊन ते ऐका. कदाचित उद्याच्या काळात वृद्ध होईपर्यंत तुम्हाला त्याचा कुठं ना कुठं फायदा होणार आहे, कधी ना कधी फायदा होणार आहे. हे ज्ञान तुमच्या डोळ्यासमोरची भीती काढून टाकायला मदत करणार आहे. मी पुन्हा एकदा सरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि काही एक दिवसभराच्या अत्यंत बिझी शेड्यूलमध्ये बोर्डाचाही पेपर चालू असल्यामुळं त्यांची थोडीशी क्षमा मागतो आणि रजा घेणार आहे. एक मिनिटभर मी बसणार आहे आणि रजा घेणार आहे. पुन्हा एकदा आपलं स्वागत, धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.